दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लाडक्या बहिणींचं महाहळदी कुंकू आहे ना हे आज आयोजित केले, आहे मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि देवराम भोईर आपले संपूर्ण आपलं भोईर परिवार गेले अनेक वर्ष या ठिकाणी सामाजिक सांस्कृतिक आणि इतर कार्यक्रमाचं आयोजन करत असतात आणि संपूर्ण मैदान लाडक्या बहिणींनी भरून गेलेलं आहे मी आपल्याला धन्यवाद यासाठी देतो की लाडक्या बहिणींना मी सांगितलं होतं निवडणुकीच्या आधी की लाडकी बहीण जी आपली योजना आहे ती कायम सुरू राहणार ती कायम आम्ही सुरू ठेवलेली आहे आणि हेही सांगितलं होतं की सावत्र भाऊ जे तुमच्या योजनेमध्ये खोडा घालायला आले कोर्टात गेले त्यांना बरोबर जागा दाखवा ती तुम्ही जागा दाखवली आणि लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढी लोकप्रिय झाली एवढी लोकप्रिय झाली सुपरहिट झाली आणि दोनशे किती बत्तीस आमदार निवडून आले दोनशे बत्तीस आमदार आतापर्यंत कधी निवडून आले नव्हते सगळा इति ऐतिहासिक सगळा विजय आहे आणि त्याचं सगळं श्रेय माझ्या लाडक्या बहिणींना आहे आणि म्हणून मुख्यमंत्री म्हणून मी अडीच वर्षामध्ये अनेक प्रकल्प पुढे नेले अनेक बंद पाडलेले महाविकास आघाडीने प्रकल्प त्याला चालना दिली आणि ठाण्यात देखील आपण अनेक प्रकल्प सुरू केले मुंबईत महाराष्ट्रात सगळीकडे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल लाडका भाऊ योजना असेल लाडका शेतकरी आणि ज्येष्ठांना देखील आपण योजनेमध्ये घेतलं आणि मग मग एस टीची पन्नास टक्के सवलत असू द्या लेख लाडकी लखपती योजना असू द्या किंवा मुलींना उच्च शिक्षण मोफत असू द्या ह्या सगळ्या योजना आपण केल्या आणि मला विश्वास होता महा की महायुतीने अडीच वर्षात एवढी कामं केली की एवढी कामं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच झाली नव्हती आणि त्या कामाची पोचपावती गेल्या निव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीने आणि सगळ्यांनी दिली कारण लोकसभेत फेक नरेटिव्ह पसरवून थोडा त्यांना विजय प्राप्त करता आला परंतु त्यांना वाटलं लोकसभेत आम्ही फेक नरेटिव्ह केला संविधान बदलणार हे करणार ते करणार आरक्षण जाणार तसंच विधानसभेत देखील होईल म्हणून त्यांनी मंत्रिमंडळाचा वाटप पण केला होता आणि हॉटेल पण फाईव्ह स्टार बुक केली होती परंतु या महाराष्ट्रातल्या लाडक्या मतदारांनी त्यांची बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार आलंय आता जबाबदारी आमची आणखी वाढलेली आहे आम्ही टीम म्हणून काम करत असतो आणि शेवटी मुख्यमंत्री काय उपमुख्यमंत्री काय पण याच्यामध्ये एवढंच मी सांगतो या सगळ्यापेक्षा माझ्या लाडक्या बहिणींचा हा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे माझ्यासाठी आणि मग महाराष्ट्रात कुठंही गेलो तरीसुद्धा लाडक्या बहिणी आवर्जून शुभेच्छा देतात स्वागत करतात याच्यापेक्षा मोठं काय आणि म्हणून पदापेक्षा जे या राज्यामध्ये जे राज्यातल्या जनतेने प्रेम दिलं अडीच वर्षामध्ये अडीच वर्षात दहा वर्षात कामं झाली नाही ती अडीच वर्षात झाली आणि आता या पुढे देखील या महाराष्ट्र राज्याचा विकासाचा रथ असाच पुढे न्यायचा आपल्याला तुम्हाला एवढंच सांगतो पात्र बहिणींचा कुठलाही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही बंद होणार नाही आणि त्यामुळे तुम्ही देवराम शेखल मान असा लँडस्लाईड मॅन्डेड या महाराष्ट्रातल्या जनतेने देशातल्या जनतेने जनते दिलं त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि बाकी तुमच्या मतदार वॉर्डामध्ये मतदारसंघामध्ये विकासाची कामं खूप केली आणि यापुढे देखील जी कामं मैदान वगैरे जे आहेत ते सगळं आपण करू शेवटी लोकांसाठी आपल्याला करायचं आहे जनतेसाठी करायचं आहे मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे पाहणारे लोक आम्ही आहोत आणि म्हणून या ठिकाणी या, या राज्याचा सर्वांगीण विकास जी जी जबाबदारी कुठली जबाबदारी कमी मोठी छोटी नसते पण त्या जबाबदारीचं भान ठेवून त्या पदाचा उपयोग सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला झाला पाहिजे हे लक्ष आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा विजय प्राप्त झालेला आहे त्यामध्ये तुमचा सगळ्या सुवाचा वाटा आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो असंच प्रेम कायम ठेवा पुढं आता आणखी महापालिकेच्या निवडणुका येतील आणि त्यावेळेस देखील तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच आमच्या भोईर परिवाराच्या पाठीशी असू द्या आणि असंच काम या पुढे देखील तुमच्या माध्यमातून करत राहा मी तुमच्या पाठीशी उभा आहे खंबीरपणे त्यामुळे येणारा जो काही पुढचा काळ आहे त्याच्यामध्ये आपल्याला ठाण्यामध्ये आज आपण ठाण्यात मेट्रो आणतोय ठाण्यामध्ये रिंग रोड मेट्रो आणतोय ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आपण कोस्टल हायवे करतोय खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण काम करतोय आता प्रताप सरनाईक यांना मी परिवहन मंत्री बनवलेला आहे ट्रॅफिक ठाण्याची त्यांना सांगितलं आहे ठाण्याची ट्राफिक मला कमी करून पाहिजे ट्राफिक वाहतूक कोंडी मुक्त ठाणे आणि तेही कामाला लागलेले आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या ठाण्यात आपण कामं करतो आहे मोठ्या प्रमाणावर विकास करतो आहे ठाणं बदलतं आहे ठाणं बदलतं आहे आणि तुम्हाला आवर्जून मी सांगतो की मुंबई असेल पुणे असेल इतर शहरातले लोक कलावंत असतील साहित्यिक असतील इतर लोक असतील ठाण्यात येऊन राहू लागले ते ठाणेकर झाले कारण ठाणं त्यांना आवडतं ठाण्यामध्ये आता असं काही नाही की काही मिळत नाही आणि म्हणून मोठमोठे विकास प्रकल्प आपण ठाण्यामध्ये केलेत या पुढे देखील आणखी ठाण्याची जी गरज आहे ती देखील पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र साहेब म्हटल्याप्रमाणे आज लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून साहेबांची ओळख आहे खरंच दोन ओळी साहेबांसाठी आमचा विकासाचा अजेंडा देखील आहे आणि म्हणून अडीच वर्षामध्ये जे मी मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये प्रकल्प आम्ही पुढं नेले अनेक प्रकल्प महाविकास आघाडीने बंद पाडले होते ते आम्ही सुरू केले ते पूर्ण केले त्याचा लोकांना उपभोग आता घेता येतो त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण मुख योजना असेल लाडका भाऊ लाडका शेतकरी हे सगळे जे आहे या सर्वच कल्याणकारी आणि लोकाभिमुख योजना ज्या आम्ही लोकांपर्यंत पोचवल्या हो त्याची पोचपावती लोकांनी निवडणुकीत आम्हाला दिली आणि म्हणूनच महाराष्ट्रभरातून सर्व ओबाटाचे कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील इतर महत्त्वाचे लोक असतील इतरही पक्षातले जे लोक आहेत ते देखील या ठिकाणी एका विश्वासाने शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत कारण शिवसेना एक सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी संघटना आहे आणि म्हणूनच ये शिवसे तो तो तेला, तेला या शिवसेनेचा जन्म बाळासाहेबांनी घातला तो एवढ्यासाठी की सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचा अन्यायाविरुद्ध त्याला त्याला मदत करायची आणि या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून राज्याला पुढं न्यायचं आणि त्यामुळे संपूर्ण राज्यभर आणि देशभरामध्ये दे। शिवसेना एक मोठ्या वेगाने पुढं जाते आहे आणि म्हणूनच या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो या ठिकाणी त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे विश्वास त्यांना काय पाहिजे त्यांना त्यांच्या भागात विकास कामं पाहिजे मूलभूत सोयीसुविधा त्यांना नागरिकांना द्यायच्या आहेत आणि ते देण्याचं काम शिवसेना म्हणून पक्ष म्हणून आमचं आहेच त्याचबरोबर राज्य सरकार म्हणून देखील या राज्यामध्ये जिथं जिथं विकास कामं करायची आहे जिथं आवश्यकता आहे ते तिथं तिथं त्या भागाचा विकास करणं हे देखील आमची जबाबदारी आहे आणि म्हणून हा विश्वास दाखवूनच आज लोक सर्व या ठिकाणी येतात मी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आतापर्यंत पाहिलं होतं की महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी मोबाईल ऑन लाईट ऑन करायची साहेबांसाठी खास आज त्यांनी मिळवलेला विजय त्यांनी जे आपल्यासाठी केले त्याच्यासाठी सगळ्यांनी मोबाईलच्या लाईट ऑन करा सगळ्या महिलांनी सगळ्यांकडे मोबाईल आहे बरं का हा त्यामुळे सगळ्यांनी मोबाईलच्या लाईट ऑन करायच्या आणि चेक करायच्यात मस्त असे हलवायचे चला मस्त छान बघा साहेब खरच आज ही साहेबांसाठी यस ही सलामी आहे एकनाथ शिंदे यांनी बहिणी आनंदात आहे आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या लाडकी बहिणीसाठी जेव्हा